जानेवारी दोन हजार चोवीसपासून सी एम पी प्रणालीद्वारे कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात थेट पगार जमा करण्याची जबाबदारी वेतन पथकाची आहे. परंतु सोलापूर वेतन पथकाकडून सलग तीन महिने सी एम पी प्रणालीतून एक तारखेस वेतन जमा करण्यास उशीर झाला आहे. इतर जिल्ह्यात पगार वेळेवर होत असून सोलापूर जिल्हा माध्यमिक वेतन पथकास पगार वेळेवर जमा करण्यात अपयश आल्याचे शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींचे म्हणणे आहे. एप्रिल महिन्यात रमजान ईद, गुढीपाडवा, महात्मा फुले जयंती, डॉक्टर आंबेडकर जयंती साजरी करण्यासाठी कर्मचारी वेतनाची आतुरतेने वाट पाहत होते. परंतु हे सर्व सण उत्सव वेतनाशिवाय साजरे करण्याची वेळ कर्मचाऱ्यांवर आली आहे. याबाबत माध्यमिक वेतन पथकाने एक तारखेस कर्मचाऱ्यांचा पगार अदा करावा यासाठी शिक्षक भारती संघटनेने वेतन पथकाकडे मागणी केली आहे. यापुढे वेतन पथकाच्या हलगर्जीपणाचा परिणाम शिक्षकांच्या वेतनावर होऊ नये याची खबरदारी घेण्यात यावी. दर महिन्याच्या एक तारखेस वेतन कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करावे. काही तांत्रिक अडचणींमुळे वेतन उशिरा होणार असल्यास त्याची पूर्वसूचना लेखी स्वरूपात प्रसिद्ध करावी, अशी मागणी शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष सुजित कुमार काटमोरे यांच्या वतीने करण्यात आली आहे. मार्च दोन हजार चोवीसचे चारशे अठ्ठ्याहत्तर हेड म्हणजे शंभर टक्के ज्युनियर कॉलेज यांच्या पगाराची सी एम पी झाली आणि पगार पण शुक्रवारी झाले आहेत. परंतु चारशे बहात्तर हेडा म्हणजेच माध्यमिक शाळांची सी एम पी होऊनही वेतन जमा झालेले नाही. तांत्रिक अडचण असल्यामुळे वेतन अजून जमा झालेले नाही. याबाबत वेतन पथकाने हैदराबाद येथील सी एम पी प्रणाली कार्यालयाशी संपर्क साधून त्यांना वेतन पथकाने एस एम एस आणि ईमेल केला आहे. लवकरच शिक्षकांचा पगार होईल अशी आशा वेतन पथकाने वर्तवली आहे.